सर्वात मोठं आदत बैल मैदान या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानामध्ये जवळजवळ साडेतीनशे बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला. सुंदर आणि रितसर पारदर्शक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि फायनलचा फेरा या ठिकाणी संपन्न झाला आणि निकाली पंचांनी निकाल जो आणून दिला तो या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील चिठ्ठीवरती दहा नंबर झालेली गाडी भैरवनाथ प्रसन्न तास क्रमांक एक वरून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडले उमेश सेठ हरपळे फुरसुंगी या गाडीचा दहावा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले भरनाथ प्रसन्न बापूसाहेब बडवे उमेश लालपळे अधिक पैलवान कळंबे यांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. शंभू आणि माऊली सुंदर गाडी आणली म्हातारा ड्रायव्हरनं त्याच्या मैदान चिठ्ठीवरती या ठिकाणी दहा नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या भव्य दिव्य मैदानातील नऊ नंबरचे मानकरी तास क्रमांक दहा वरून धावली गाडी कुमारी स्वरा सुनील मोरे सरकार ग्रुप पेडगाव या गाडीचा दहावा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले उजला पाहिला संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा तेजा आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरशेठ फडके शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा आदत किंग पक्षा तेजा आणि पक्षा नऊ नंबरचे मानकरी.
आजच्या भव्य दिव्य मैदानातील आठ नंबरचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावली गाडी बंडा पैलवान जाकणगाव रामोसवाडी या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले बंडा पलवान जाकणगाव यांचा या ठिकाणी भारत पाहिला आणि त्यांच्या जोडीला पुसेसावळीकरांचा सूर्या पाहिला. सुंदर गाडी आणि पप्पू ड्रायव्हरना त्याच्या मैदानात आठ नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या भव्य दिव्य मैदानातील सहा सहा नंबर सात नंबरचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी कैलासवासी जाधव गुरुजी हॉटेल पूनम दाबा कोनेगाव या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले.
हॅलो, दहा नंबरचे मानकरी आले का हो? अधिक पैलवान
सुनील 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 एक एक पहिला देऊ द्या, मग तोपर्यंत पुढचं पुकारू नका. ताई तुम्ही पुकारलेलं होऊ द्या सुनील, पुकारलेलं होऊ द्या पहिले, परत सांगा.
अधिक पैलवान आले का? हा
दहा नंबर कोण आहे?
हा जावा ना पुढं, ते काय आले ते, ए जावा पुढं परदेशी.
दहा नंबर सुनील, ए दहा नंबर कोण आहे? पुढे या.
दहा नंबरचे मानकरी भरनाथ प्रसन्न बापूसाहेब पाटील उमेश हरपळे फुरसुंगी.
ए ती ट्रॉफी घ्या, ट्रॉफी घ्या, ट्रॉफी घ्या दहा नंबरची. हा हा थांब तिथंच. हा हा द्या द्या द्या.
दहा नंबरचं बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मान होतोय. घरचा असाच पळा.
नऊ नंबर, नऊ नंबर, नऊ नंबर कोण?
नऊ नंबरचे मानकरी भाऊ, चला बावड्या चला.
नऊ नंबरचे मानकरी कुमारी स्वरा सुनील मोरे सरकार ग्रुप पेडगाव या गाडीचा नववा क्रमांक आला.
चला.
सुंदर असे गाडी पाहिली तेजा आणि पक्षाची गाडी.
हा आठ नंबर, आठ नंबर.
आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावली गाडी बंडा पैलवान जाकणगाव रामसवाडी या गाडीचा आठवा क्रमांक आला.
जाखणगावकरांचा भारत आणि पुसेसावळीकरांचा सूर्या.
आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी कैलासवासी जाधव गुरुजी हॉटेल पूनम दाबा कोनेगाव या गाडीचा सातवा क्रमांक आला.
बबन सेठ यमकर यमकर मासरुणे प्रकाश सुळे झरी यांचा बाजी आणि त्यांच्या जोडीला श्याम कदम, वैभव कदम, अमोलदाजी असा यांचा चेंडू.
आजच्या भव्य दिव्यमधील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून धावली गाडी जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा सेठ गाडी पाचवड या गाडीचा सहावा क्रमांक आला.
पाचवडकरांचा भद्रा आणि देवराष्ट्रेकरांची बुलट. या आपण वर या.
आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न श्रेयस प्रमोद सेठ गोले पाटील आणि गोले पाटील तालीम संघ मोहम्मदवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
जीवन ड्रायव्हर निनामकरांचा सुंदर आणि त्यांच्या जोडीला प्रमोद सेठ घुले पाटील तालीम संघ मोहम्मदवाडीकरांचा आदत किंग सुंदर. सुंदर आणि सुंदरची गाडी.
पाच नंबर द्या त्यांना. आजच्या मैदानातील आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न जम्या ग्रुप आरडगाव थैमान ग्रुप या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाली मनुष्य मात्रे चिंचपाडा कार्तिक केतन फाळके चिलेवाडी यांचा या ठिकाणी ब्लॅक टायगर भाजी आणि त्यांच्या जोडीला तेजा ग्रुप गिरवी, वैभव कदम गिरवी, समीर बाई आणि कलासी नानासाहेब मुंडे यांचा या ठिकाणी बाजी. बाजी बाजीची गाडी आजच्या मैदानात चार नंबरचे मानकरी.
हॅलो. आणि या सर्व विजेत्यांना चषक दिला जात आहे. खरेदी विक्री संघाचे चेअरमन सन्माननीय प्रतापराव गोडसे, मी आपणास विनंती करेन भैया आपण पुढे या.
आजच्या मैदानातील भव्य दिव्य मैदान तीन नंबरचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावली गाडी विराट ग्रुप आंबी मोरगाव या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पळाली पळाली स्वरा सुनील मोरे सरकार ग्रुप पेडगावकरांचा रहिमान आणि मनोहर पाटील छत्रपती संभाजीनगर कोरडी यांचा लखन तीन नंबरचे मानकरी.
आजच्या भव्य दिव्य मैदानातील दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक नऊ वरून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमरमाळी भोपर तेजस मारुती खोमने कोराळे खुर्द या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाले उजिला पाळा सरपंच राजाभाऊ मारणे देवा ग्रुप वैभव ड्रायव्हर सुसगावकरांचा या ठिकाणी सर्जन त्यांच्या जोडीला आयुष अमर माळी भोपर, संदीपबाई माळी भोपरकरांची नवीन खरेदी राणा. राणा आणि सर्जा दोन नंबरचे मानकरी.
गेल्याच मैदानात पिस्तूलनं एक नंबर केला आणि आजची दुसरी खरेदी या मैदानात दोन नंबर केला. असे संदीपभाई माप बोपरकर या ठिकाणी त्यांच्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
त्याचबरोबर मान्य माजी आमदार प्रभाकरजी गाडगे साहेब हलगेवाले, माननीय प्रभाकरजी गाडगे यांच्या वाढदिवसानिमित्त भारतातलं सर्वात मोठं आदत बैल मैदान संपन्न झालं आणि या भव्य दिव्य मैदानात आजच्या मैदानातील प्रथम क्रमांक आणि रोख रक्कम दोन लाख पंचावन्न हजार पाच रुपयाचे मानकरी. तास क्रमांक सात वरून धावली गाडी जय बजरंगबली प्रसन्न शिरसाटवाडी पैलवान विराज नानसाहेब पिसे पठारवाडी शिरवळ या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले. उजवीला पाहिला विराज नानाचा पिसे पराडवारी विजय कबर शिरवा आणि मित्र नारायण कांदळे योगेश चंदुगडे यांचा या ठिकाणी फोर बाय फोर गजा त्याच्या जोडला भाऊसाहेब भुजबळ यांचा या ठिकाणी आदत किंग बैजा बैजा आणि या ठिकाणी गजा आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं, प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक सर स्वागत आणि धन्यवाद.